जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजीचे. मंचरमध्ये कांदा आवक सुद्धा वाढलेली आहे. 31,077 पिशवी मंचरमध्ये कांदा आवक होती. बाजारभाव ह्या 109 पिशवी 411 ते 451 रुपयापर्यंत 109 पिशवी विकली गेली, तर गोळे कांदे 380 ते 400 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. सुपर मीडियम कांदे 350 ते 380 रुपये, गोलटा गोलटी कांदे 250 ते 350 रुपये, बदले कांदे 150 ते 250 रुपये असा बाजारभाव मंचर APMC मुख्य बाजारावर मंचर येथे पाहायला मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे आठवड्यातून 3 दिवस मंचर APMCमध्ये कांद्याचे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.